नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपणा सर्वांची यामीज कुकिंग मराठीमध्ये. सणासुदीला महाराष्ट्रातल्या प्रत्येक घरात गोडाधोडाचा स्वयंपाक हमखास केला जातो आणि या गोडाधोडामध्ये पुरणपोळीचा समावेश नक्कीच असतो. तर आजच्या व्हिडिओमधून ही पुरणपोळी कशी बनवावी हे आपण बघणार आहोत. ही पुरणपोळी माझ्या आईने बनवलेली आहे, त्यामुळे अतिशय साध्या सोप्या पद्धतीने कुठलाही फापट पसारा न करता, आधुनिक साहित्य न वापरता, परंतु अगदी सराईतपणे अगदी अनुभवी हातांमधनं ही थाळी तयार झालेली आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुरणपोळी बनवण्यासाठी इथे 125 ग्रॅम चणा डाळ घेतलेली आहे. ही डाळ स्वच्छ निवडून घ्यायची आहे आणि तिला 3-4 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर इथे कुकरमध्ये पाणीसुद्धा तापत ठेवलेलं आहे. या पाण्यामध्ये थोडीशी हळद आणि 2 पळी तेल घालून घेतलेले आहे. पाणी चांगले उकळत आल्यानंतर स्वच्छ धुवून घेतलेली डाळ घालून घ्यायची आहे आणि साधारणतः 4 ते 5 शिट्ट्या येईपर्यंत ही डाळ व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. कुकर बंद करण्याआधी डाळ व्यवस्थित उकळून घ्यायची आहे. त्यानंतर 5 मिनिटांनंतर कुकर बंद करायचा आणि मग कुकरला शिट्ट्या घेऊन घ्यायच्या आहेत. तर जोपर्यंत डाळ शिजून तयार होते तोपर्यंत आपण इकडे पुरणपोळीच्या कव्हरसाठी आवश्यक असणारी कणिक आपण इथे भिजून घेणार आहोत. पुरणपोळीसाठी लागणारी कणिक भिजण्यासाठी इथे अर्धा किलो गव्हाचं पीठ मी घेतलेलं आहे. तर हे लोकवन या जातीच्या गव्हाचं पीठ आहे आणि या पिठाला आईने वस्त्रगाळ करून घेतलेलं आहे, म्हणजे कापडाने गाळून घेतलेले आहे. जर तुमच्याकडे लोकवन या जातीच्या गव्हाचं पीठ नसेल तर तुम्ही नेहमीचं जे गव्हाचं पीठ वापरता त्या पिठामध्ये निम्मे पीठ आणि निम्मे मैदा घ्यायचा आहे आणि त्यानंतर कणिक भिजायची आहे, म्हणजे पुरणपोळी फाटणार नाही. तर या पिठामध्ये मीठ, थोडीशी हळद आणि साखर घालून घेतलेली आहे आणि थोडं थोडं करत पाणी घालत ही कणिक भिजून घ्यायची आहे. आपण नेहमीच्या पोळ्यांसाठी लागणारी जशी कणिक भिजतो तर त्या कणकेपेक्षा थोडीशी सैलसर पुरणपोळीसाठी कणिक भिजायची आहे. तुम्ही व्हिडिओत पाहू शकता. व्हिडिओ ज्या पद्धतीने तुम्हाला कणिक दिसते आहे त्यावरून तुम्हाला लक्षात येईल की तुम्हाला कितपत पातळ कणिक भिजायची आहे. तर कणिक भिजून झाल्यानंतर तिला थोडंसं तेल लावून आणखी तिला व्यवस्थित दोन्ही हातांनी चोळून घ्यायची आहे. पुरणपोळीसाठी लागणारी कणिक ही लवचिक असायला हवी, त्यामुळे तिला थोडीशी पातळसरच भिजायची आहे. त्यामुळे पुरणपोळी अतिशय पातळ येते, मौसूद राहते आणि फाटतही नाही. तर इथे ही कणिक अशी भिजून तयार झालेली आहे. आता या कणकेला आपण 15-20 मिनिटे किंवा अर्धा तास मुरवत ठेवायची आहे.
जोपर्यंत कणिक मुरून तयार होईल तोपर्यंत आपण पुरण तयार करून घेऊया. तर इथे आपली डाळ सुद्धा शिजत आलेली आहे. तुम्ही बघू शकता डाळ अतिशय जास्त गचका होईपर्यंत सुद्धा शिजवायची नाहीये आणि तिला कच्ची सुद्धा ठेवायची नाहीये. या डाळीमधून पाणी वेगळं करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी पुरणाची गाळणी इथे वापरलेली आहे. पुरणाच्या गाळणीने हे पाणी गाळून वेगळं करून घेतलेलं आहे. हे पाणी म्हणजेच येळवणी आमटी करण्यासाठी वापरायचं आहे. तर ही डाळ एका कढईत काढून घेतलेली आहे आणि जेवढी आपण डाळ घेतलेली असते त्याच्या निम्मे इथे गूळ घालायचा आहे आणि त्यासोबतच थोडी जायफळ पावडर आणि विलायची पावडर सुद्धा इथे घातलेली आहे. आता या पुरणाच्या कढईला गॅसवर ठेवून घ्यायचं आहे आणि पुरण व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. सुरुवातीला गूळ पातळ होतो, पण जसजसं आपण हे पुरण शिजवत जातो तसतसं गुळाचं पाणी आटत जातं आणि डाळसुद्धा गुळाशी व्यवस्थित एकजीव होते. तर तुम्ही व्हिडिओत बघू शकता की पुरण पूर्णतः कोरडं झालेलं आहे, एक गोळा इथे तयार झालेला आहे. तर आता आपण गॅस बंद करूया आणि हे पुरण आपण चाळणीने गाळून घेणार आहोत. तर सुरुवातीला डाळ गाळण्यासाठी जी चाळणी घेतलेली होती तीच चाळणी इथे वापरलेली आहे. खाली एक दुसरं मोठं भांडं ठेवून घ्यायचं आहे आणि वरून वाटी किंवा ग्लास याचा वापर करून पुरण वाटून घ्यायचं आहे. हाताला चटका लागू नये म्हणून आपण इथे वाटीचा वापर केलेला आहे. पुरण जास्त गारही करायचं नाहीये, ते गरम गरम असतानाच वाटायला घ्यायचं आहे, म्हणजे ते पटापट वाटून होतं. तर व्हिडिओ तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने पुरण आपण गाळून तयार करून घेतलेलं आहे. पुरण पातळही करायचं नाहीये आणि जास्त कोरडंसुद्धा करायचं नाहीये. व्हिडिओत जशी कन्सिस्टन्सी तुम्हाला दिसते आहे त्या पद्धतीनेच पुरण करायचं आहे. जर तुमचं पुरण पातळ झालं तर पुरणपोळी खूप फाटते आणि जर पुरण कडक झालं तर पुरणपोळी वातड होते. आता पुरण तयार झालेले आहे. आता इकडे आईने कणकेला पुन्हा एकदा थोडी चोळून मऊ करून घेतलेली आहे. तर व्हिडिओत दिसते अशा पद्धतीने या कणकेला लवचिक करून घ्यायचं आहे. कणिक पूर्णतः तयार आहे. आता सरळ पुरणपोळी लाटायला घेऊया. त्यासाठी इथे भिजून घेतलेली कणिक, वाटून घेतलेलं पुरण आणि कोरडं पीठ घेतलेलं आहे. इथे साधं गव्हाचंच पीठ वापरलेलं आहे.
व्हिडिओत दिसतंय त्या पद्धतीने एक छोटासा कणकेचा गोळा काढायचा आहे. त्याला हाताने फिरवत त्याची अशी व्यवस्थित पुरीसारखी एक पारी तयार करून घ्यायची आहे. त्यामध्ये पुरणाचा एक गोळा घ्यायचा आहे. हा पुरणाचा गोळा कणकेच्या दुप्पट घेतलेला आहे आणि याला मोदकाप्रमाणे कणकेच्या पारीमध्ये पुरण भरून घेतलेले आहे. त्यानंतर त्याला कोरडं पीठ लावून घेतलेलं आहे आणि अलगद हातांनी मध्ये मध्ये पीठ लावत उलटपालट करत ही पोळी लाटून घ्यायची आहे. तुम्हाला जर जमत नसेल तर तुम्ही खाली बटर पेपर किंवा प्लास्टिकची पिशवी ठेवू शकता, पण आईने अगदी सहजच ही पोळी लाटून तयार करून घेतलेली आहे. अगदी पटापट पुरणपोळी लाटून तयार करून घेतलेली आहे. खाली कुठल्याही पद्धतीचा बटर पेपर वगैरे काहीही लावायची गरज पडलेली नाहीये. तर इथे पुरणपोळी लाटून तयार झालेली आहे. गॅसवर तवासुद्धा गरम ठेवलेला आहे. या तव्याला आधी थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. त्यानंतर पुरणपोळी याच्यावर टाकून व्यवस्थित शेकून घ्यायची आहे. अगदी 3-4 सेकंदात एक बाजू शेकून तयार होते. त्यानंतर पुरणपोळी पलटवून घ्यायची आहे. या बाजूला सुद्धा तूप लावून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता तूप लावताच पोळी किती छान पटकन फुलून आलेली आहे आणि तिचा रंग आणि तिचा मऊपणा नजरेने सुद्धा कळतोय. तर अतिशय सुरेख अशी पुरणपोळी इथे तयार झालेली आहे. या पुरणपोळीमध्ये पुरण अगदी काठोकाठ भरलेलं आहे आणि अगदी 2-3 दिवसांपर्यंत ही पुरणपोळी अगदी अशीच्या अशीच मऊ राहते. तर ही बघा दुसरी पुरणपोळी अगदी कचोरी किंवा सांजोरीपेक्षा सुद्धा जास्त फुलून तयार झालेली आहे आणि फक्त दातांनीच काय तर ओठांनी सुद्धा चावून खाता येईल एवढी मऊसूत पुरणपोळी इथे तयार झालेली आहे. अगदी तिचा मऊपणा डोळ्यांनी सुद्धा अनुभवता येत आहे. आणि आईने पुरणपोळीच्या साहित्याचं प्रमाण इतकं परफेक्ट घेतलेलं होतं की शेवटी फक्त 2 कणकेचे गोळे आणि त्या कणकेच्या गोळ्यांपेक्षा दुप्पट आकाराचे 2 पुरणाचे गोळे इथे शिल्लक राहिलेले होते. तर अशा पद्धतीने इथे सर्व पुरणपोळ्या लाटून तयार झालेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता अतिशय एका हाताच्या मुठीमध्ये सहज गोळा होणारी आणि पटकन मोकळी होणारी इतकी मऊसूत पुरणपोळी इथे तयार झालेली आहे. आणि या पुरणपोळीची वरची पारीसुद्धा किती पातळ आहे हे तुम्ही व्हिडिओत बघू शकता.
तर अगदी ओठांनीसुद्धा चावून खाता येतील इतक्या मौसूद पुरणपोळ्या इथे तयार झालेल्या आहेत. साधारणतः पाव किलो पिठामध्ये 8 ते 10 पुरणपोळ्या तयार झालेल्या आहेत. तर अगदी साध्या पद्धतीने अगदी झटपट या पुरणपोळ्या तयार झालेल्या आहेत. पुरणपोळीसोबत बासुंदी किंवा खीर तसेच कटाची आमटी, भात, कुरडई, पापड यांचा बेत असला की अतिशय पंचपक्वान्नाचा आस्वाद या ताटाचा येतो. तर मला आशा आहे रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.